आज आपण या व्हिडिओमध्ये सोयाबीनमध्ये फुलांची भरपूर वाढ होण्यासाठी व अळी नियंत्रण करण्यासाठी सोयाबीनमध्ये दुसरी फवारणी कोणती करावी, त्यामध्ये कोणते कीटकनाशक वापरावे, कोणते टॉनिक वापरावे, कोणते बुरशीनाशक वापरावे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक लागवडीनंतर साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी सोयाबीनची दुसरी फवारणी केली पाहिजे किंवा सोयाबीन पीक पाच टक्के फुल अवस्थेमध्ये आल्यावर शेतकऱ्यांनी सोयाबीनची दुसरी फवारणी करावी. कारण या काळात सोयाबीन पिकाची पाहणी केली असता मला सोयाबीन पिकावर खोडमाशी व अळ्या यांचा प्रादुर्भाव दिसून येईल आणि यांच्या नियंत्रणासाठी प्रोक्लेम या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये Emamectin Benzoate पाच टक्के एस जी सक्रिय घटक म्हणून कार्य करतो. या कीटकनाशकाचा वापर तुम्हाला पाच ग्राम प्रति पंधरा लिटर पंपसाठी करायचा आहे. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांचे सोयाबीन हे पाच टक्के फुलामध्ये आहे आणि फुलांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढवण्यासाठी तुम्हाला टाटा बहार या टॉनिकचा वापर करायचा आहे आणि या टॉनिकचा वापर तुम्हाला चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणामध्ये करायचा आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या सोयाबीन पिकामधील फुटव्यांची संख्या वाढवायची असेल तर त्यासाठी तुम्ही टॉनिकच्या जागी विद्राव्य खताचा वापर करू शकता. तर त्यामध्ये तुम्ही बारा एकसष्ट झिरो या खताचा वापर तुम्ही करू शकता. या खताचा वापर तुम्हाला पंच्याहत्तर ग्राम प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणामध्ये करायचा आहे. आणि तसं पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात ढगाळ वातावरण व जास्तीचा पाऊस राहिल्यास बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते आणि बुरशीमुळे सोयाबीनची फुलगळ होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे फवारणीमध्ये आपल्याला युपीएल कंपनीचे साप या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपसाठी करायचा आहे. आणि जर सोयाबीनच्या दुसऱ्या फवारणीचे कॉम्बिनेशन पाहिले तर ते असे: प्रोक्लेम कीटकनाशक पाच ग्राम प्लस साप बुरशीनाशक तीस ग्राम प्लस Tata Bahar Tonic चाळीस मिली किंवा त्या जागी बारा एकसष्ट झिरो विद्राव्य खत पंच्याहत्तर ग्राम. या औषधांचा वापर तुम्हाला पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती सोयाबीनच्या दुसऱ्या फवारणीविषयी माहिती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.